हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर चौतीस Lookup Function सिरीजमधील पार्ट तिसरा पाहणार आहोत. यामध्ये आपण डबल व्ही लुकअप या फंक्शनचा यूज काय होतो ते आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक व्ही लुकअप यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आता डबल व्ही लुकअप म्हणजे काय हे आपण तुम्हाला excel शीटमध्ये दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याचा उपयोग काय होतो तो. जसं की बघा, इथे एक एक्झाम्पल दिले. आता एक्झाम्पलमध्ये काय दिलंय, हा टेबल पाहिला आहे, यात काय दिलंय तर I D, नाव आणि त्यांचे एज दिले. दुसऱ्या टेबलमध्ये काय दिलंय, नाव, पोस्ट, सॅलरी आणि लोकेशन दिले. आता ज्यावेळेस मला एखादं व्ही लुक एका वेळेस मला अनेक व्ही लुकअप वापरायचे असतील, म्हणजे मला काय करायचं आहे, एक व्ही लुकअप वापरायचं, त्यानंतर दुसरं, असं कितीही आपण व्ही लुकअप वापरू शकतो. त्याला काय म्हणतो आपण, डबल व्ही लुकअप. जसं की मला काय करायचं आहे, इथं माझ्याकडे I D आहे, ही आय डीवरून मला काय करायचं आहे, नाव काढायचं. जसं की यातलं मी जो I D दिला असेल त्या आय डीवरून याचं काय नाही तर नाव काढणार, आणि हे नावावरून काय करणार आपण, त्याची सॅलरी काढणार. म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा व्ही लुकअप वापरणार त्यावेळेस लुकअप व्हॅल्यू काय असणार आहे, I D असणार आहे. पण दुसऱ्यांदा ज्यावेळेस व्ही लुकअप वापरणार त्यावेळेस त्याची लुकअप व्हॅल्यू काय असणार, तर पहिल्या व्ही लुकअपचं जे आउटपुट आहे ते त्याची काय असणार, लुकअप व्हॅल्यू असणार आहे. याला काय म्हणतो आपण, पहिल्या व्ही लुकअपवरून दुसरं व्ही लुकअप काढणे, यास म्हणतो आपण डबल व्ही लुकअप. आता हे कसं करायचं हे प्रॅक्टिकली बघूया, मी तुमच्या लक्षात येईल. बघा इथं मला काय केलंय, पहिल्यांदा नाव काढायचे आहे कशावरून, आय डीवरून. मग मी काय करणार, is equal to V lookup bracket starting, त्यात लुकअप व्हॅल्यू काय आहे तर हा I D आहे म्हणून हा I D select केला. त्यानंतर comma table array, I D कुठं आहे तर या टेबलमध्ये आहे म्हणून हा टेबल मी सिलेक्ट केला. मला जर लॉक करायचं असेल असेल तर मी काय करणार, कीबोर्डनं एफ फोर प्रेस करणार. म्हणजे जर मी काय करणार असेल, ड्रॅग करणार असेल ते, तर तो टेबल काय होणार नाही, हलणार नाही. आता आपल्याला ते ड्रॅग करायचं नाही म्हणून मी हे लॉक करत नाही आहे. त्यात कॉमा, आता इंडेक्स नंबर किती नंबरला आहे, दोन नंबरला नाव आहे म्हणून मी ते दोन टाईप केलं. त्यानंतर एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा आलं का नाव इथं. आता या नावावरून मला काय करायचं आहे, त्याची सॅलरी काढायची आहे. मग मी तर काय करणार, is equal to पुन्हा घेणार व्ही लुकअप ब्रॅकेट स्टार्टिंग. आता ही लुकअप व्हॅल्यू काय घेणार, तर पहिल्या ज्या व्ही लुकअपनं आलेलं आउटपुट आहे ती मी तर लुकअप व्हॅल्यू घेणार. त्यानंतर कॉमा घेणार, त्यानंतर हा टेबल घ्यायचा सिलेक्ट करून, कारण ह्याच्यामध्ये सॅलरी दिले. आता ते टेबल सिलेक्ट करताना मी कुठून चालू करणार, इथून करणार का, तर आपण नेम जे लुकअप व्हॅल्यू आपले नाव आहे, नाव कुठं आलं आहे ह्या कॉलममध्ये आहे. मग ह्या कॉलमपासून काय करणार आपण, स्टार्ट करणार टेबल सिलेक्ट करायला. त्यानंतर कॉमा देणार, कॉलम नंबर किती आहे, एक दोन तीन, तीन टाईप करणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर झिरो.
bracket complete, enter. बघा इथं आता किती आली? सॅलरी आली. जसं की बघा एकशे एक आय डीचं नाव काय? राम आहे आणि रामची सॅलरी किती आहे? बारा हजार आहे. इथं समजा मी I D बदलला, एकशे दोन केला, बघा नाव बदललं, एकशे दोनला कोण आहे? श्याम आहे आणि श्यामची सॅलरी किती आहे? श्यामची सॅलरी आहे दहा हजार पाचशे. अशा प्रकारे काय करू शकतो आपण, एका वेळेस दोन व्ही लुकअप वापरू शकतो. पहिलं व्ही लुकअप आहे ती दुसऱ्या व्ही लुकअपचं काय असतं? लुकअप व्हॅल्यू असते. इथं सोल्युशन पण दिलं आहे बघा तिथं, तुम्ही इथं सोल्युशन बघू शकता. त्यानंतर इथं एक तुम्हाला असाइनमेंट सोडून दिलेली आहे, ती असाइनमेंट सोडवायची आहे. असाइनमेंटमध्ये काय करायचे आहे, तुम्हाला इथं स्टुडंटचं नाव दिलेलं असणार आहे. जसं की इथं नाव दिलं समजा काय महेश, ह्या स्टुडंटच्या नावावरनं काय करायचं तुम्हाला त्याचा सीट नंबर काढायचा आणि पुन्हा सिटी काढायची. इथं एक व्ही लुकअप वापरायचा आणि इथे एक व्ही लुकअप वापरायचा आहे. हे तुम्ही काय करायचं आहे, एक्झाम असाइनमेंट सोडवायची आहे. इथं मी तुम्हाला असाइनमेंट सोडवून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथं काय करणार मी, is equal to V lookup bracket starting, त्यानंतर लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट केली महेश नाव, त्यानंतर कॉमा टेबल ॲरे सिलेक्ट केला. आता इथून मी करणार काय, सिलेक्ट नाही करणार का, तर नाव कुठे आहेत या कॉलममध्ये आहेत, मग इथून मी सिलेक्ट करणार टेबल. त्यानंतर कॉमा दिला, किती नंबरला आहे सीट नंबर, दोन नंबरला आहे म्हणून दोन नंबर टाईप केला, कॉमा झिरो ब्रॅकेट कंप्लीट. आलं का सीट नंबर इथं? आता सीट नंबरवरून मला काय घ्यायचं आहे, सिटी घ्यायची आहे. मग काय करणार पुन्हा is equal to V lookup bracket starting. आता हे जी जी लुकअप व्हॅल्यू आहे ती हा सीट नंबर मी सिलेक्ट करणार, कॉमा टेबल ॲरे कुठून घेणार, इथून स्टार्ट करणार, कारण की या कॉलममध्ये काय लुकअप व्हॅल्यू आहेत. त्यानंतर कॉमा किती नंबरला आहे सिटी, दोन नंबरला आहे, मग दोन टाईप करायचं, कॉमा झिरो. इथं बघा आलं का, इथं काय झालं आहे, सिटी पण आलं आहे. जसं मी इथं नाव बदलो, जसं मी आता इथं नाव घेतलं अजय, तसं काय आलं त्याचं सीट नंबर आणि सिटी चेंज झाले आहे. इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण दाखवलं आहे बघा, तुम्ही हे बघून सुद्धा ते असाइनमेंट सोल्युशन बघून सुद्धा सोडवू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डबल व्ही लुकअपचा उपयोग कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.